नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आजचा हा व्हिडिओ काढण्याचे कारण असे की आणि माझा आजचा हा व्हिडिओ आपण सर्वांनी या ठिकाणी बघावा, कारण या व्हिडिओमध्ये काहीतरी ट्विस्ट आहे. तर विषय असा आहे मित्रांनो की गेल्या सात आठ दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे आणि या पावसामुळे सर्व शेतकऱ्यांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आणि नुकसान झालं असता या ठिकाणी शासनाने शेतकऱ्यांना आश्वासन दिले आहे की तुम्हाला नुकसान भरपाई आम्ही या ठिकाणी देऊ, ते पण सरसकट. तर आजचा व्हिडिओचा मेन मुद्दा असा आहे की बरेच नोकरदार वर्ग, व्यापारी वर्ग यांच्याकडून जमिनी केल्या जात नाही आणि त्यांनी त्यांच्या जमिनी गावातील लोकांना या ठिकाणी ठोक्याने दिलेल्या आहे. तर म्हणजे एखादा नोकरदार आहे आणि त्या नोकरदाराची ड्युटी शहरात असल्यामुळे किंवा इतर दुसऱ्या गावामध्ये असल्यामुळे त्यांनी त्यांच्या जमिनी गावातील लोकांना ठोक्याने त्या ठिकाणी दिलेल्या असतात. तर ठोका म्हणजे काय, तर त्या जमिनीचा एका वर्षाचा करार असतो की एका वर्षामध्ये एकरी चाळीस हजार, पन्नास हजार, वीस हजार हा एकरी ठोका वर्षाला त्या ठिकाणी मेन मूल मालकाला द्यावा लागतो. आणि ज्यांनी ही ठोक्याने जमीन घेतलेली आहे त्या शेतकऱ्याला या जमिनीमध्ये वर्षभरामध्ये वीस हजाराचं उत्पन्न हो किंवा दहा लाखाचं उत्पन्न हो, त्या मूल मालकाला काही देणं घेणं त्या ठिकाणी राहत नाही. पण आजचा मेन मुद्दा व्हिडिओचा असा आहे की या स गेल्या आठ दिवसापासून मुसळधार पाऊस पडत आहे आणि या पावसामुळे महाराष्ट्रातील पूर्ण शेती त्या ठिकाणी खराब झालेली आहे. आणि खराब झाली असता या ठिकाणी शासनाने निर्णय घेतलेला आहे की शेतकऱ्यांना नुकसान भरपाई या ठिकाणी देण्यात येईल. तर ट्विस्ट असा आहे की आता ही नुकसान भरपाई ज्यांच्या नावावर या जमिनीचा सातबारा आहे, ज्यांच्या नावावर ही जमीन आहे त्यांनाच या ठिकाणी नुकसान भरपाई मिळणार आहे. मग ज्यांनी या ठोक्याने जमिनी केलेल्या आहे, कारण यांनी त्या मेन मूल मालकाला वर्षाला ठोका त्या ठिकाणी देणार आहे की पुन्हा ज्यांनी ठोक्याने जमिनी घेतलेल्या आहे त्यांनी या शेतीमध्ये जो खर्च आहे हे या शेतकऱ्यांनी या ठिकाणी केलेला आहे. तर कुठेतरी हा एक ट्विस्ट या ठिकाणी दिसून येत आहे, कारण नुकसान या ठिकाणी ज्याने ठोक्याने जमीन केलेली आहे यांचा या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांना मूल मालकाला ठोका पण देणं आहे आणि या ठिकाणी नुकसान पण त्याचंच या ठिकाणी झालेलं आहे. आणि शासनाची नुकसान भरपाई या मूल मालकाला या ठिकाणी भेटणार आहे, कारण ती जमीन त्याच्या नावावर असल्यामुळे ते नुकसान भरपाई त्या मूल मालकाला त्या ठिकाणी भेटणार आहे. मग नेमकं या ज्यांनी ठोक्याने जमीन केलेली आहे याचं तर दोन्हीकडे या ठिकाणी नुकसान होत आहे, कारण जमिनीतलं लावलेला खर्च या ठिकाणी पावसामुळे माल खराब झाल्यामुळे त्या ठिकाणी त्याचा पहिला नुकसान त्या ठिकाणी होत आहे. पुन्हा दुसरं नुकसान की त्यांनी ही जमीन ठोक्याने घेतलेल्या असल्यामुळे त्यांचा जो करार असतो आणि त्या करारामुळे ते पैसे त्या ठिकाणी त्या मूल मालकाला देणं पडणार आहे. आणि तर कुठेतरी याचा विचार शासनाने या ठिकाणी करावा आणि ज्यांच्याकडं याचा पुरावा आहे का आम्ही ही जमीन ठोक्याने या ठिकाणी केलेली आहे. कारण बरेच लोक बॉन्ड किंवा करारपत्र या ठिकाणी करून घेतात दोन वर्षासाठी, पाच वर्षासाठी, किंवा हा व्यवहार दोन चार आठ लोकांमध्ये त्या ठिकाणी केला जातो. किंवा जो मूल मूल मालक आहे त्यांनी या ठिकाणी विचार करून ज्यांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांनी या शेतीमध्ये खर्च केलेला आहे, हे नुकसान त्यालाच त्या ठिकाणी भेटलं पाहिजे. कारण आज खरा नुकसानग्रस्त कोणी असेल तर ज्यांनी ही ठोक्याने जमीन केलेली आहे समजा त्यालाच या ठिकाणी नुकसान भरपाई भेटली पाहिजे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांनी ठोक्याने जमिनी केलेल्या आहे त्यांनी तहसीलदाराला असो, तलाट्याला असो किंवा मंडळ अधिकाऱ्याला भेटून त्या ठिकाणी सांगावे, ते पुरावे सादर करावे की ही जमीन मी ठोक्याने केलेली आहे आणि कुठेतरी हे नुकसान माझं या ठिकाणी झालेलं आहे. तर हे पुरावे आपण शासकीय कर्मचाऱ्याकडे या ठिकाणी सादर करावे, जेणेकरून आपला या ठिकाणी नुकसान भरपाई ज्यांची झाली त्यांनाच या ठिकाणी मिळेल. धन्यवाद.